नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत second term examination practice paper for mathematics class 9th, द्वितीय सत्र परीक्षा वर्ग 9वा, विषय गणित भाग 2 आहे. हा एक सराव पेपर म्हणून आपण या ठिकाणी तुमच्यासाठी देत आहोत मित्रांनो. तर बघा, प्रश्न पहिला जो MCQ असतो, प्रश्न question number first A, for each of the following sub questions for alternative answers are given. Choose the correct alternative and write its alphabet only. तर first, if the diagonal of a square is 12 into root 2 cm, then perimeter of square is. Options are 24, 24 into root 2, 48 and 48 into root 2 cm. Second, the point of circumference of all angles bisector of a triangle are called centroid, circumcenter, incircle and orthocenter. Third, question number third, what is the equation of x-axis? And options are x equal to 0, y equal to 0, x plus y equal to 0 and x equal to y. Question number fourth, cos 28 upon sin 62 equal to options 2, 1, minus 2 and minus 1. Now B, solve the following sub questions. There are 4 sub questions. Each questions carry 1 mark. Now question 2A, which is activity. There are 4 empty boxes we have to fill up. Each empty box carry half mark. Any 2 from 3 activities. Now question 2B, solve the following sub questions, any 4 out of 5.
मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. दुसरा बी याच्यामध्ये कोणते पाच प्रश्न, कोणते चार प्रश्न सोडवायचे पाचपैकी. Now question number 3A. In 3A there are two activities. Out of two, rewrite any one. या दोन ॲक्टिव्हिटीपैकी आपल्याला कोणती एक ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे मित्रांनो. तर हे बघा, या ठिकाणी total 6 empty boxes are to be given. Now question number 3B. In 3B, solve the following sub questions any two. प्रश्न तिसऱ्या बी मध्ये आपल्याला कोणतेही दोन उपप्रश्न सोडवायचे आहेत. Each sub questions carry 3 mark in 3B. Now question number 4. प्रश्न चौथ्यामध्ये कोणतेही आपल्याला दोन सोडवायचे आहेत तीनपैकी. Solve the following sub questions any two from 3. Each questions carry 4 mark. Now last question, which is to be 5, question number 5. Solve the following sub questions any one out of 2. प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपल्याला कोणतेही एकच सोडवायचं आहे पाचपैकी, सॉरी दोनपैकी एक प्रश्न प्रश्न क्रमांक 5 मध्ये. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 आणि 5 हे आपल्याला आउट ऑफ टेक्स्टबुकमधले प्रश्न असतील, त्याची थोडी जास्त तयारी करावी लागेल. म्हणूनच या ठिकाणी आपल्याला सरावासाठी हा प्रश्नपत्रिका, ही जी प्रश्नपत्रिका आहे ही खास सरावासाठी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. याच्यामध्ये काही ऑप्शन्स आहेत जे तुम्हाला या ठिकाणी नंबर चेंज करून दिले जातील, कदाचित असं होऊ शकते. Suppose here side is 6 cm in your question paper, it is possible to 6.5.
as well as 104 rupees 26 per square meter. मित्रांनो, या ठिकाणी असे हे जे कंसामध्ये किंवा गोल करून दिलेले आहे, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात, ही शक्यता नाकारता येत नाही. याचीसुद्धा तुम्ही तयारी करू शकता. आता या ठिकाणी 8.40 मीटर आहे, त्याऐवजी 2.10 मीटर असू शकते किंवा 20 मीटरच्या ऐवजी 5 मीटर असू शकते. अशा प्रकारचे आपण पॉसिबिलिटी या ठिकाणी तयार केलेली आहे. तर असेही प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतील. त्याची तयारी करण्यासाठीच हा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला देत आहोत. तर याचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करा, अशा प्रकारचे प्रश्न निवडा आणि त्याचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क घेता येतील आणि घवघवीत यश संपादन करता येईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या सत्रामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.